राम राम. मी ज्ञानदेव पांडुरंग पडोळे बोलाय. ही आता सकाळी चारा शेळ्याची कडब्याची वैरण झाली, गवत झालं, व्यवस्थितशीर पद्धतशीर झालं. आता एक खाऊ जरा जरा ठेवलं बघा. आणि आपल्या पिलेचं एकच आहे की दूध पेलं पिल्यानं लगी केली की आपण म्हणायचं पिलू आजार नाही. आता हे पिलू दूध पेलं की लगी करते म्हणजे आजार नाही. आणि जे पिल्यानं नाही पेलं लगी केली नाही केली त्याला म्हणायचं आजार आहे. काय करायचं, सकाळी उठून शेळ्याला नंतर मधून बाहेर काढायचं, झाडझूड करायची. शेळ्याला बाहेर काढल्याच्या नंतर झाडझूड झाल्याच्या नंतर एक कडब्याची वैरण करायची. कडब्याची वैरण झाली की मग त्याला थोडासा वेळ द्यायचा. वेळ झाल्याच्या नंतर पुन्हा दहा अकरा वाजता येऊन त्याला एक नंतर पुन्हा गजरा गवताची वैरण करायची. गजरा गवताची वैरण झाल्याच्या नंतर मग थोडा वेळ द्यायचा, बारा ते एक वाजेपर्यंत वेळ द्यायचा. एक एक वेळ एक एक वाजेपर्यंत वेळ द्यायला त्याला रोज करण्यात येते. रोज करण्यात गेल्याच्या नंतर पुन्हा मग चारा वैरण करायची. चारा वैरण केल्याच्या नंतर एक कमीत कमी शंभर ते दीडशे ग्राम एका एकीला नेऊन जरा जरा ठेवायची. आता हे एवढी वैरण ठेवलेली आहे. आता हे शेळ्या आहेत आपल्या. शेळ्या आता एवढ्या आहेत, याला मस्त पिल्ले आहेत, दोन दोन पिल्ले दिलेत. याची सायसोय झाली, मस्त झाली. आणि याला शेळी कधी बी लवकर शेळी गाभा जाऊ द्यायची नाही. शेळी गाभा गेली पाहिजे मे महिन्यात. मे महिन्यात शेळी गाभा गेली की तुमची शेळी दिवाळी ते हस्तामध्ये दिवाळीला शेळी गेली पाहिजे. दिवाळीची शेळीचे पिल्ले जे असे असतात, मऊ मऊ पिल्ले असतात. आणि उन्हाळ्यातले पिल्ले मऊ मऊ नसतात, त्याला उन्हानं करपा बसतंय. म्हणून शेळी थोडी आपली मे महिन्यामध्ये शेळी गाभा गेली पाहिजे. आता ही आपल्या शेळ्या आहेत. मी कमीत कमी सतरा ते अठरा वर्षाचा असन तेव्हापासून मी शेळी सांभाळली. पहिल्याने एक होती, दोन होती, करता करता चार पाच शेळ्या झाल्या. कितीक आल्या कितीक गेल्या त्याचं काही गणित नाही. आता जे आपला जोडधंदा शेती करता आहे ते वावरातलं तणकट धुऱ्यावर फेकून दिल्यापेक्षा ही शेळ्या पुढे टाकलेलं बरं. त्याच्यामुळे हे आपला जोडधंदा पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यानं हे करायलाच पाहिजे. कारण कसं की आपण तणनाशक मारतो तर लांबच्या वराला तुम्ही मारा, मात्र जवळ्या रानाला मारू नका. ही दोन शेळ्या जगवा नाही किंवा म्हैस जगवा किंवा गाय जगवा, मात्र काहीतरी शेती करता करा, तुम्ही जोडधंदा करा.